कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीकच असाल. हो, ठीकच असाल, कारण आपली आई आहे ना आपली काळजी करायला. आपली आईच तर आपली सर्वात जास्त काळजी करत असते. उद्याची चिंता ती आजच करत असते. तरी पण जग सारे म्हणते, आई कुठे काय करते. म्हणूनच वाटले, चला तर मग एक छोटीशी कविता लिहावी आणि कवितेमध्ये लिहावे आई काय करते ते. कविता आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हालाच पाहायला मिळतील. जास्त वेळ न घालवता आजच्या कवितेला सुरुवात करूयात. आई कुठे काय करते. आई जरी आई असते, आई जरी आई असते, शेवटी तीही एक बाई असते. राब राब राबून तीही कधीतरी थकते, राब राब राबून तीही कधीतरी थकते, कारण तीही एक माणूसच असते. घर परिवाराचे मन ती जपते, घर परिवाराचे मन ती जपते, आपल्या इच्छा मात्र कायम ती लपवते. सगळ्यांच्या सुखाचा विचार करते, सगळ्यांच्या सुखाचा विचार करते, आपले सुख कधी कुठे डोळ्यांपुढे ठेवते. सगळ्यांची सेवा हसत हसत करते, सगळ्यांची सेवा हसत हसत करते. आई कधी कुठे आजारी पडते? न बोलताही तिला सारे समजते, न बोलताही तिला सारे समजते, पण आई नावाचे कोडे कधी कोणा उलगडते? घरात कोणी आजारी जेव्हा पडते, घरात कोणी आजारी जेव्हा पडते, सर्वप्रथम आपली आईच डॉक्टर बनते. बाळ जेव्हा पहिला शब्द बोलू लागते, बाळ जेव्हा पहिला शब्द बोलू लागते, तेव्हा तर ती त्याचा शिक्षकच बनते. घरावर कोणते संकट जेव्हा येते, घरावर कोणते संकट जेव्हा येते, आई एका देवीचे रूपच धारण करते. संध्याकाळी झोपण्याआधी उद्याचा विचार ती करते, संध्याकाळी झोपण्याआधी उद्याचा विचार ती करते, तरीही जग सारे म्हणते, आई कुठे काय करते, आई कुठे काय करते. कविता कशी वाटली? कविता आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.